माझी आई आहे. माझे पर्यावरण हा माझा श्वास आहे. माझ्या सभोवतालचे पशु, पक्षी आणि झाड हे माझे सगळे सोयरे आहेत. त्यांच्याकडून.
23 जुलै वन संवर्धन दिनाचे औचित्य साधत जिल्हा परिषद शाळा सुरगाणा यांनी विद्यार्थ्यांनी 17 वर्षीय पिंपळाच्या वृक्षाचा वाढदिवस धोधो पावसात भिजत उत्साहात साजरा केला आहे. 17 वर्षापूर्वी शाळा नंबर 1ला सर्व शिक्षा अभियान अंतर्गत नवीन इमारत झाल्यानंतर या आवारात पिंपळसोंड गावचे रहिवासी पर्यावरणप्रेमी शिक्षक रतन चौधरी यांनी एका पिंपळाचे लहानसे रोपटे तत्कालीन ग्रामपंचायत पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनच्या बांधलेल्या वॉलमधील जागेवरून आणून शाळेच्या आवारात लावले होते. ते आज 17 वर्षाच्या कालावधीत खूप मोठे झाले आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी याची प्रचिती आली आहे. शालेय विद्यार्थ्यांनी खाऊच्या जमवलेल्या पैशातून केक आणत मोठ्या जल्लोषाने 17वा वाढदिवस केक कापून उत्साहात साजरा केला. पिंपळ वृक्षाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धनाची प्रतिज्ञा घेतली. चौधरी यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे आमच्या संतांनी फार वर्षापूर्वी सांगून ठेवले आहे. आपल्या शेतीप्रधान संस्कृतीत पूर्वजांनी वड, पिंपळ, तुळस, आंबा, लिंब अशा असंख्य प्रकारच्या झाडांना महत्त्व दिले आहे. या देशी झाडांचे वृक्षारोपण करून त्यांचे योग्य संवर्धन व जतन केले तर या झाडांमुळे भरपूर प्रमाणात पाऊस पडू शकतो. त्यामुळे मुबलक पाणी, सावली, ऑक्सिजन मिळतं, तसेच बाष्प टिकून राहते, भूजल पातळी वाढते, त्यामुळे आपोआप तापमानात घट होते. म्हणून प्रत्येकाने वृक्षारोपण आणि संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. झाडाशिवाय निसर्ग नाही आणि निसर्गाशिवाय सजीव प्राणी जीवन नाही असे महत्त्व शालेय विद्यार्थ्यांना पटवून दिले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी घराजवळ शेतात एक मूल एक झाड लावण्याचा संकल्प केला आहे.
शाळा नंबर 1 या शालेय आवारात सुमारे 150 पेक्षा जास्त वृक्षांची लागवड करून संवर्धन व जतन केले आहे. त्यामुळे शालेय आवार हिरवाईने नटलेले आहे. यामध्ये पिंपळ, कंचन, सुबाभळ, ऑस्ट्रेलियन बांबळ, उंबर, चिंच, बोर, चिंची, चेरी, आंबा, फणस या झाडांचा समावेश आहे. 17 वर्ष झालेला पिंपळ शालेय प्रांगणात विस्तीर्ण पसरल्याने विद्यार्थी बांधलेल्या ओट्यांवर बसून सावलीत मनसोक्त जेवण करीत आहेत. सोबतच पानांची सळसळ, सुमधुर संगीत कानी येत आहे. मे जून मध्ये तर शालेय आवारात पिंपळ फळांचा आस्वाद घेण्यासाठी पक्ष्यांच्या दिवसभर किलबिलाट सुरू असतो. वनसंवर्धन दिनानिमित्त शालेय आवारात मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष यशवंत पवार, कार्याध्यक्ष बाजीराव खैरनार, जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे यांच्या मार्फत मिळालेल्या 25 पिंपळ रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी मुख्याध्यापक सुरेश जाधव, सोमनाथ भोये, रतन चौधरी, सुधाकर भोये, नाथ देशमुख, यशवंत देशमुख सह शालेय विद्यार्थी उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी सुरगाणा.